नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आज बघा देशी कोंबडीचा बेत आहे आणि देशी कोंबडी बघा ह्या दादांनी दिली बघा, म्हणजे आपूट देशी कोंबडी दिली, त्याचा उठा रेटा मॅच केला आणि ही खायला ही दोघं जण आहे ती बघा. ती तर दादा आले तर जेवण भोजलिंगावर, त्यांचं पोरग आलंय बोलवलेलं आग्रह केलाय, पण ती काय हिडीवात असतंय बघा.
पोरगालेला असते हो.
मी ह्यात हुडकाय लागले लसणाची पेस्ट,
ती हाय शेंगदाणं. हा,
मसाल्याच्या पुड्या.
आपल्या वाड्यावर केलाय बघा झणझणीत नुसता बेत, देशी गावरान कोंबडीचा बेत मटणाचा.
काय मग भाऊजी, तोंडाला पाणी सुटलंय का नाही वा?
काय ना
ही लवकर शिजना म्हणून पाणी सुटलं या.
माझ्या सुटलं आणि तुझ्या नाही का सुटलं एवढं महिनाभर हो ना.
नाही बाबा, आपण खात नाही तसलं. महिनाभर पुन्हा खाणार की.
आण म्हणशील या आवर्जून.
कशाला आण म्हणते, जायच्या इथं मस्त कोंबड्या द्या, असे मोहर झाले तर सगळीकडे कोंबड्या आहेत, आपल्यात नाही तर मग काय झालं. सांडशे बीत घे तेवढी ता पाणी वरती ताटात.
मला सांडशी तर
अंधारच तिला सुधरत नाही, कशाला काम सांगतेस?
नाही तिला पहिल्यापासून सुधरत व आता त्या म्हातार माणूस झालंय ते.
<laughs>
मला आत्या होत्या तरी म्हणायचे हिला संच्या भाकरी लावू नका, तव्यात हात घालून.
घरात घरात ठेवा येतं व्यवस्थित, तसं इथं माळाला इथं ठेवा येतंय का? काय बापू वडला का नाही रसा अजून का वडायचंय?
भांडी जरा अशी वाळवायची बघा भांडी आणि ठिक्यात भरून ठेवायची. त्या ठिक्यात भरली ती आता घासलेली पालती घातली ती ह्याच्यापाशी बसली अजून.
वडायचंय बापूला भुका लागली का? हा काय टाकलं वरण त्यात
मटन मसाला
आणि लगेच जळून बी टाकलं.
आता त्याला का ठेवायचा या?
लसणाची पेस्ट मग ती खोबऱ्याचं कूट टाकतानाच टाकायची होती,
त्याला काय झालं, शिजलं हे काला झालंय ह्याचा.
बघा इथं वाटा नाही, परवडा नाही, काय नाही, उकाळ नाही, काय नाही,
भाजूनच कुटलेला असतो.
हम्म
मिक्सर नाही, काय नाही.
कायच कुठाय नाही तरी सुद्धा इथलं ओके मध्ये होतंय झणझणीत.
अरे कालवण असं झणझणीत होतंय आणि घरी सुद्धा असं होत नाही.
आज आज पाहुण्या कोंबडी दिली आहे,
मी जर रसा खाल्ला ना उद्या बारा वाजेपर्यंत भूक लागत नाही.
पाहुणं सुद्धा म्हणत
पाहुण्यानं कोंबडी दिली भाऊजी, पण तुमच्या दोघाचा डाव या. त्यांचा मुलगा हाय बरोबर आहे, पण ते किती खाणार आहे, पळी सकट लय झालं.
काय करायचं सर गर्या
उद्या बी ते द्यायची मग त्यांनी खायच होता.
पाहुण्या वड काढायची, काय झालं तर दवाखान्यात आम्ही आहे, बेच नाही.
<laughs>
म्हणजे दवाखान्यात जाऊस तर वड काढायची का?
बघा अहो किलोभर कोंबडी आहे ती काय सरती येता ही तर दोघी खात नाही ती. या यांचं मार्गशीर्ष महिना आहे, वडायचं दिलं पडायचं नाही.
खात नाही पर खाणाऱ्याला आम्ही करून देतो बघा, खाणाऱ्याला आडवं यायचं नसतं कधी.
आणि बापू किती खायचं एक हाडूक.
आबा लय चकाळलाय आज ग.
अरे दिवशी कोंबडी आहे,
आबा आबाला कसं आहे सांग का, अंडी मटण असली की आबाचा चेहरा पाक खुसखुशीत होतो.
आबा
अरे काम करतोय असल्या वाऱ्यात राहतोय.
काय होत आहे, घे ना बॅटरी इकडे खाली उतर,
मग आम्ही कुठे जातो वाऱ्यात घरी का बे कुठं जाऊन हे करतो.
ये मी लावून देते.
हे दाबून दे तिला
अग चिकनची चव असते का त्याच्यापेक्षा ह्या देशी कोंबडीची चव वेगळी आहे.
होय होय
आलं लक्षात? देशी आहे हा, ब्रेड वेगळं आणि देशी वेगळं.
आणि आण लावून देतो इकडं.
भाऊ भाऊजी जेव्हा जेव्हा मटण असेल तेव्हा लय म्हणजे लय बडा बडा करते, तर बोलून
असं आहे.
पूनम अगं मेन म्हणजे
बोलून हाय तेवढं जिरवते. तर
अगं बोलतोय मी ओरिजिनल.
कालवण झालं पण चटणीत टाकलं नाही.
तुला काय वाटलं घोटभर घेतला काय?
आ गोटभर घ्यायचं लय याड आहे
नाही आहे बाई.
नाही नाही बोलतोय जास्त म्हणते म्हणून म्हणलं.
की. नाही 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 गोटभर घ्यायचं लय याड आहे की.
अगं भुका लागलेल्या म्हणून जोरात बोलतोय मी.
होय,
अगं गड्यान कधी बडीशोप खाल्ली नाही.
हं.
हा मग तुमचाच आता भाव म्हणायला लागला म्हणल्यावर काळजात ठोक चुकलं घ्यावं आमच्या.
आम्ही तर म्हणलो नसतो बाई घोटभर घेतली.
मग त्यांना मनालाच वाटतंय घ्यावं काही.
अगं आत ती तुला माहित नाही,
होय बा
अगं त्याला नुसतं मटण.
देशी कोंबडीचं कालवण खाल्लं ना.
भाऊजी, ओ भाऊजी, आम्ही मटण खात नाही का नाही?
हम्म.
इथं दुकान आहे तिथनं थम्सअपच्या बाटल्या आणा.
हम्म.
त्र्याट त्र्याट
हा स्प्रेट पेट
हा.
गारट्याचं सांच पिते काय तर.
काय नाही होत.
आम्ही बघा मित्रांनो ह्याचा राड आहे.
जरा तिखट कर बघा झणझणीत.
ऐ
झणझणीत कशाला लय
नाही नाही झणझणीत कर.
त्यांचा मुलगा खातो का?
तिकट तिकट बरं काय बी आता.
अगं बारका नाही बरोबर आहे. एक अगं लग्न झालेली माणसं खात नाहीत लय तिखट.
होय.
बाजारला होती काटा करू नको.
आपल्यातली माळाची खाते ती, सिटीतली खात नाही ती.
नाही झणझणीत शेवट मजा नाही.
सिटीतली असली पुळचाट लागतंय बघा, त्याला चवनाच होता मग तसलं खाते ती. आम्ही बघा मग जेवून बसलो पाच वाजता, हे असलं गाणं आहे म्हणून पुन्हा खाऊ वाटत नाही व केल्यावर रात.
वाव
वाड्यावरची चव वेगळीच आहे, बोलायचं काम नाही.
आबा
मग असं आता बोलायला लागलं कोण म्हणायचं नाही का घोटभर.
आता रसा खाणाऱ्या दोन चार भाकरी अशा वडतो, उद्या सकाळपतूर उठलो नाही पाहिजे आता.
सकाळ
रासर लाडगेर मी हाय ध्यान राखायला.
सकाळ तर कशाला उठता उद्या.
सकाळचं बी उठू नका
म्हणून तर तिला म्हणलं भगून भर पाणी घाल म्हणलं.
पाणी.
नाही ना एवढा अवसानातला आहे, अर्ध अर्ध पातीला एवढा अवसानातला आहे.
पाणी घातलं
होय
उरलंच
नाही नाही संपत तर आबाला नरड्यात कुचू.
सकाळ वाढते रे ते अजून सकाळ अजून खाते ते.
आ असं आहे का?
नाईन्टीच्या बाटलीत भरून देऊ प्यायला. ही आणते बा कसं धडपड करतय.
पोरगी पडली बाई आई पडली.
पडशील आणि हम्म काय नाही होत, जाऊन बस जा मम्मी पैशी. आबा पैशी बसते
खुर्चीत मोबाईल होता, खुर्चीत मोबाईल,
मोबाईल उतर द्या मोबाईल
खुर्चीत त्यावेळेला मोबाईल होता की.
टावेला टावेला आहे का?
आत गेलाय कोपऱ्यात. आव
हिला बघा फक्त नुसती बॅटरी दाबती.
तिचं म्हणणं व्हिडिओ चालू झालाय तोंड दिसायची म्हणून तावा.
हे आणि माझ्या तोंडावर धावलं तर चालल. मग मी तुझी गोरी आहे मी काळी आहे त्यात दिसायच नाही मोबाईलात ना.
आणो इकडे या, पातेला दाखव. आणो हो पातेला दाखव, पातेल्यात मटण शिजतंय.
मटण शिजलंय का बघू
चुलीव दाखव चुलीव.
हा चुलीवर दाखव. तुला खा आवडतं का? होय तुला आवडतं का मटण?
त्याला अवसानच नाही.
त्याला बघू रे बरं मला कालवण शिजलंय का?
हा
जवळ ये, जवळ ये दाखव यात. बघू रे का कालवण शिजलंय का? हा दाखव. हा शिजलंय शिजलंय अगं.
पाचा उचलून बघते.
उकाळलं गेला का?
अहो चटणी थोडी शिजली पाहिजे ना.
भाकरी करायची ना मित्रांनो, आधी मटण दिले शिजवून भाजल तशी भाकरी खायची.
बकरी बकरी नादाला लाग की मग आता घे की.
घेते आहे, इथंच घेतलेलं आहे.
लगा पीठ एवढं राहिलं काय?
अजून चुली मटण आहे तर का बघूया भाकरी टाकायचं का थापून
आता उद्या दळण करा तुम्ही, दररोज मटण खाताया, आम्ही दळण बी करायचे, कापायची बी कोंबडी.
दळ ना.
अगं वीस क्विंटल बाजरी झाली, उद्या सगळी जाऊन आणतो. खा किती खायची.
आव दळण आणणार.
लगा वीस क्विंटलातली तीन क्विंटल गेली लगा वाटण्यावरच.
होय, अजून दिली नाही भाऊजी मेहुण्याला.
मी होणार राहिला तेवढा त्याचा.
काम करायचं एवढं कसं होत, ध्यानानं बोलवून ये ये करून यायचं कळतं बोलवायचं.
हा भाऊजी तुमच्या शब्दाला धरून आलता का नाही व?
होय होय
हा
आणि का पळते असं
नाही द्यायचे बरं का मित्रांनो, मेन म्हणजे तरी काय तिकडे जायचं म्हणजे गेट टकोरीतनं जातोय शिजून कुठं तरी आमच्या.
आमची ताईच दिवाळीला गेली मोकळी, बाजरी सुद्धा घेऊन गेली नाही. रातची रात तिला जायचं कसं कळलं, बाजरी न्यायची कळली नाही.
आता दिरान नेली म्हणून गेली बाया, दीर माझा हौशी आहे.
रातोरात पोच केली दिवाळीला म्या.
बरं हो दे बाटली.
बरोबर आहे भाऊजी.
अगदी
पूनम हे आपला बिछान उचल,
ए बॅ बॅटरी दिली आता.
भाऊजी भाऊजी बारक्या पोरांना आणि बारक्या पोरासनी खोड्या करते त्या.
बापूला नानीला वाढ्यात. भाऊजी भाऊजी जायचं
ये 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 माझ्याकडे ये.
या बाई.
बर बर नाही नाही
मीठ राहू दे आणि बिळणी झालं तर
आणि माझ्याकडे दाब र, मला दिसना इकडं.
कांदा चिरते मी.
इकडे दाब माझ्याकडे, माझ्याकडं इकडे दाब माझ्याकडं. हा तायकडे दाब, चुलीत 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 दाब, चुलीत.
चुलीत हाय जाळ, त्या बॅटरीने जाळ दिसत नाही मग पुन्हा.
हा चुलीत दाब. उतारते काय ताई?
आता शिजलं की आव रेंडा झाला.
त्याला ताट झाकून ठेव, त्या नेट पासून पलीकडे ठेव जरा.
जा कोण ठेव, गार होत न गार होईल.
<laughs> आबालाच मुद्दाम धावतोय.
<laughs> हो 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 पडशील पडशील.
काय रे देवा, ते आज लयच उड्या खायला लागलं.
ती कुठनं कसे बी उडी आणतोय.
ताय भाकरी आता बदा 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 अशा ऐंशी स्पीड जाल.
अशा भाकरी भाजल्या पाहिजे त्या नुसत्या. पापडाला आला पाहिजे, अख्ख्या बापरीचा पापडा खायला.
आर मुलीवर पडलाय.
नुसती भाकर बाजरी भाकर कर पेंगलो पाहिजे.
त्यानंतर म्हणते ते पापुडा नको पर बाकर बाकर कर.
अहो मी तर म्हणते डायरेक्ट तुम्ही भाकर भाजली का नाही ते तोंडातच घाला, पापुडा कशाला काढा.
बापाला सुद्धा भुका नाही लागली ना बापू तुला भुका.
ओ दादा बोला की तुम्ही आमचं जे दररोज
दादाला काय आज प्रवास झाला या जवळजवळ इथनं किती किलोमीटर आहे हो? चाळीसशे किलोमीटर.
नवा दादा होता म्हणून आमची करड ऐकली बघा.
या दादाला करड आणि अजून आज आले ताई बघ, तू तिकडे गेले खुरपाय दवर.
खरं हे मेन गोष्ट आहे.
मी म्हणलं माझी जाऊ जाते कामाला.
करडाच आमच्या घरी खाया मिळल्या नाही, मरकुंडली झाल राहिली होती. त्याचं बरं पैसा आलं की दादा मदस्ती असल्यामुळं. अजून वरनं आमचीच करड ऐकली ना आम्हालाच कोंबडी आणून खायला.
पूनम चालन की आता तुम्ही बी द्या की त्यासनी
तुला काय द्यायचंय
अग जीव असतो काय काय माणसांचा.
तुमच्यावर? नाही ती लय करून तात्या तात्याच म्हणतात तुम्हाला.
<laughs>
तात्यावर आणि पाहुण्यावर.
त्या कटाळ चाळीस किलोमीटर जायचं, चाळीस किलोमीटर यायचं, त्या भोजलिंगाच्या देवळावर गेल्यामुळं.
कुणा कुणाला माहित आहे भुसलिंगाचं ते वरच शिकार मंदिर, ते सांगा कमेंट मध्ये. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. केली देशी कोंबडी, ह्यांना काही सरत नसती. मी ठेवती उरवून तुमच्यासाठी या खायला.
तुला देतच नसतो.